तळागाळातील जनतेपर्यंत शिक्षणाचा संदेश पोहोचला तर नक्कीच परिवर्तन दिसेल. म्हणूनच जैन प्राथमिक शिक्षण मंदिर लासलगाव या शाळेमध्ये गोपाळकाळा या सणाचे औचित्य साधून शैक्षणिक हंडीचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण, राधा, गोपाळ, गोपिका आदी वेशभूषा करून शैक्षणिक दहीहंडीचा आनंद घेतला. शैक्षणिक दहीहंडीचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष महावीर विद्यालयाचे अध्यक्ष सुनील आबड, जैन प्राथमिक शाळेचे अध्यक्ष महावीर चोपडा, शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी शिंदे, पर्यवेक्षक गणेश महाले, शालेय पोषण आहार ठेकेदार वैशाली जाधव, पालक सौ अश्विनी पाटील आदींनी केले. याप्रसंगी वर्धमान बालक मंदिरच्या विद्यार्थ्यांनी कृष्ण जन्म उत्सव साजरा करत झगमग या गीतावर नृत्य सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी मैया यशोदा, टिपरी नृत्य आदी कार्यक्रम सादर केले. बालगोपालांनी गोविंदा गोपाळा म्हणत दहीहंडी फोडून प्रसादाचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील आबड यांनी त्यांच्या भाषणात श्रीकृष्ण भगवानांनी अर्जुनांचा सारथी बनून सुकर्म करणाऱ्या पांडवांचा विजय मिळवून दिला, म्हणूनच सत्य मार्गाने चांगले काम करत रहा, शिक्षणाची कास धरा आदी विषयावर मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी शिंदे यांनी सहशालेय उपक्रमातून जनजागृती व्हावी या संदर्भात प्रास्ताविक केले.
आजचा आमचा जो उद्दिष्ट आहे आमच्या शाळेचं, की आज आम्ही जी दहीहंडी फोडतोय, आमचं उद्दिष्ट असं आहे की आपल्या देशामधील प्रत्येक नागरिक हा सुजाण झाला पाहिजे, त्याचं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे. आम्ही ही जी दहीहंडी साजरी करतो यामागे आमचं उद्दिष्ट असं आहे की शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे. हा जो आज आम्ही प्रसाद वाटतोय, या प्रसादाच्या माध्यमातून शैक्षणिकदृष्ट्या विकास विद्यार्थ्यांचा व्हावा हा आमचा उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमाचं याच दृष्टीने आम्ही आयोजन केलेलं आहे.
शाळेचे पर्यवेक्षक गणेश महाले यांनी शैक्षणिक दहीहंडीतून शिक्षणाचा प्रसार या संदर्भात मत व्यक्त केले.
आपल्या जैन प्राथमिक शिक्षण मंदिर लासलगाव या शाळेमध्ये दहीहंडी या उपक्रमाचे आयोजन केलेलं आहे. दहीहंडी हा एक साहसी क्रीडा प्रकार असून क्रीडा खेळाकडून शिक्षणाकडे हा संदेश आम्हाला याच्याकडून द्यायचा आहे. तर हा खेळ खेळल्यामुळे संघटन कौशल्य, नेतृत्व गुण, एकमेकाला अडीअडचणीच्या काळामध्ये जी काही मदत लागणार असेल ती देण्याची वृत्ती या खेळातून खेळल्यामुळे मिळणार आहे. तसेच जर विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचा आहार घेतला नाही, दहीयुक्त दूधयुक्त पदार्थ जर खाल्ले नाही तर त्यांचं पालनपोषण व्यवस्थित होणार नाही आणि त्यांची शारीरिक वृद्धी होणार नाही. शारीरिक वृद्धी झाली नाही तर मानसिक वृद्धी होणार नाही आणि बौद्धिकता वाढणार नाही. म्हणून खेळाकडून शिक्षणाकडे जाण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना हा साहसी प्रकाराचा आम्ही अनुभव देण्यासाठी हा उपक्रम आयोजित केला आहे.
या श्रावण वद्य अष्टमीला श्रीकृष्ण भगवान यांचा जन्म झालेला होता आणि म्हणूनच हा जन्मदिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी दहीहंडीचे आयोजन करत असतो आणि हे आयोजन आपण शाळेमध्ये साजरे करून मुलांमध्ये वेगवेगळ्या दृष्टीने त्यांचा विकास व्हावा हा आमच्या शाळेचा एक उद्देश आहे.
या शाळेमध्ये शिक्षणरूपी दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडीमध्ये स्त्री पुरुष समानता, वैज्ञानिक दृष्टिकोन, सर्वधर्म समभाव यांसारख्या मूल्यांची विद्यार्थ्यांमध्ये रुजवण करण्यात आली.
आलेले आहे.
या शैक्षणिक रूपी दहीहंडीचे आयोजन करण्यामागे मुख्य उद्देश हा होता की पढेगा भारत तो आगे बढेगा भारत, हा मूळ उद्देश असल्याने या ठिकाणी शिक्षणरूपी प्रसादाचे देखील विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेले आहे.
आमच्या जैन प्राथमिक शिक्षण मंदिरचे अध्यक्ष श्री महावीरजी चोपडा, त्याचप्रमाणे आपल्या शाळेमधील पालकवर्गांमधून प्राध्यापक पाटील, त्याचबरोबर सौ अश्विनी पाटील, सौ वैशाली जाधव, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पालकवर्ग, या सर्वांचं मी आमच्या शाळेच्या वतीने हार्दिक आभार मानते.
नवनाथ ठाकरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. संस्थेचे कार्याध्यक्ष जवेरीलाल ब्रह्मेचा, मानद सचिव शांतीलाल जैन, विश्वस्त मोहनलाल बर्डिया. संस्थेचे कार्याध्यक्ष जवेरीलाल ब्रह्मेचा, मानद सचिव शांतीलाल जैन, विश्वस्त मोहनलाल बर्डिया, अजय ब्रह्मेचा, अमित जैन आदींनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. लिनिता अहिरे, मनीषा पाटील, तुषार जैन, महेश खैरनार, उमेश कापडणीस, सतीश गाडे, विलास पवार, नवनाथ ठाकरे, भारती पवार, शिक्षकेतर कर्मचारी किरण पाचपुते, नरेंद्र हांडगे, बालवाडी शिक्षिका सुरेखा अहिरे, चव्हाण, वडनेरे, सोनवणे आदींनी परिश्रम घेतले. तृप्ती जाधव, समता कांक्रिया, सुजाता सोनवणे, संगीता सोनवणे आदींनी प्रसादाचे वाटप केले. पालकवर्गांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.